नमस्कार. गुढीपाडव्यानिमित्त आज आपण गुढीपाडवा स्पेशल थाली बघणार आहोत. त्यामध्ये मी कटाची आमटी, पुरणपोळी, भाजी, काही भजे आणि वरणभात केलेला आहे. संपूर्ण थाली ही अगदी नियोजनबद्ध पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. तुम्हाला ही झटपट असा गुढीपाडव्याचा स्वयंपाक बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला तर मग स्वयंपाकाला सुरुवात करूया. तत्पूर्वी श्री स्वामी समर्थ. सर्वात आधी मी पुरणासाठी डाळ शिजवण्यासाठी ठेवून देते. डाळ ही आपल्याला मोजून घ्यायची आहे. मी रेग्युलरची जी वाटी आहे त्या वाटीने मोजून 3 वाटी डाळ घेतलेली आहे. डाळला स्वच्छ 3 पाण्याने धुवून घ्यायची आणि डाळमध्ये डाळ शिजेल इतकं पुरेसं पाणी घालून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून याला आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. काही जण डाळ शिजवताना यामध्ये हळद घालतात. जर तुम्ही घालत असाल तर घाला, पण आम्ही आधीपासूनच हळद नाही घालत, त्यामुळे मी सुद्धा हळद नाही घालत. कुकरचं झाकण लावून डाळ शिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण बाकीची स्वयंपाकाची तयारी करून घ्या. पुरणासाठी मला इथं गूळ लागणार आहे. गूळ मी 3 वाट्या डाळ घेतलेली आहे, तर 3 वाट्या गूळ मी हा सुरीने बारीक करून घेत आहे. सोबतच जायफळ, इलायची आणि थोडीशी सुंठ पावडर मी यामध्ये घेऊन ती एकत्र करून घेतली. आता आपल्याला इथं मी कटाची आमटी करणार आहे, तर आमटीसाठी मी इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. त्याला आपल्याला लांब लांब स्लायसेसमध्ये चिरून घ्यायचं आहे. तुम्ही आमटी किती जणांसाठी करणार आहे त्यानुसार हा कांदा घ्यायचा आहे. मी फक्त 2 जणांसाठी करते, त्यामुळे मी एक मीडियम साईजचाच कांदा घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं खोबरं घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याचे सुद्धा लांब लांब स्लाइस करून घ्यायचे आहे. किंवा तुम्ही ह्या खोबऱ्याला किसणीने बारीक किसून घेतलं तरी सुद्धा चालेल, पण मी सर्व जे साहित्य आहे ते एकत्रच भाजणार आहे, त्यामुळे मी फोडी करून घेतलेले आहेत. आमटीचं वाटण बनवण्यासाठी मी इथे थोडीशी कोथिंबीर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अद्रक, जिरं, खोबरं आणि कांदा हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला कढईत म्हणा किंवा लोखंडाच्या तव्यावर तेल टाकून सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. आणि यासोबतच मी इथे एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे. तर टोमॅटो तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी काही हरकत नाही. आता आमटीचं साहित्य भाजून झालेलं आहे, ते थंड आपल्याला होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. मी पुरणपोळ्या बनवणार आहे तर त्यानुसार मी ही कणिक मळून घेणार आहे. कणिक हे आपल्याला एकदम सॉफ्ट, त्यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि मोहण्यासाठी तेल घालायचं आहे. याने कणिक अगदी सॉफ्ट तयार होते. तुम्ही बघू शकता कणकेला आपल्याला अशा प्रकारे पाणी टाकून हाताने या प्रकारे टोचे द्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व कणिक ही अशा प्रकारे मळून घ्यायची आणि सर्वात शेवटी तिला हाताचे बोटे लावून सर्वीकडून पाणी लावून घ्यायचं आहे आणि तिला मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आहे.
असं केल्याने कणिक छान मुरते आणि पोळ्याही छान फुगतात. आता यानंतर मी बटाट्याची भाजी करणार आहे, तर त्यासाठी अद्रक लसणाची पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट आणि बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. ही सर्व तयारी होते तोपर्यंत आपली डाळही चांगली शिजून झालेली आहे. मी एक अर्धी वाटी डाळ साईडला काढून घेतलेली आहे आणि आता पुरण शिजण्यासाठी कढईमध्ये ठेवून देत आहे, कारण मला कुकर हा दुसरा अजून साहित्य भात आणि भाजी लावायची, त्यामुळे कुकर मी काढून घेतला आणि कढईमध्ये डाळ घालून 3 वाटी गूळ यामध्ये घालून घेतलेला आहे. जेवढी डाळ असेल त्याच प्रमाणात तुम्ही गूळ घाला, म्हणजे अगदी मीडियम गोड ही पोळी होते. जर तुम्हाला जास्त गूळ आवडत असेल तर अजून थोडा गूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. यानंतर आता मी दुसरा कुकर लावणार आहे परत, त्यासाठी भात आणि बटाट्याची भाजी करणार आहे, त्यामुळे हे दोन्ही मी एकाच कुकरमध्ये लावणार आहे. भातामध्ये आपल्याला पुरेसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये मीठ घालून थोडं तूप घालायचं आहे, याने भाताला चव खूप छान येते. त्यानंतर दुसरं भांडं मी यावर ठेवलं आणि यामध्ये बटाटे घालून पुरेसं पाणी घालून घेतलं आणि कुकर आपल्याला लावून त्याच्या 3 शिट्या काढून घ्यायच्या आहे. सर्व तयारी होते तोपर्यंत हा सर्व भाजलेला मसाला थंड झाला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सर्व मसाला टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आणि आपण जी पुरणाची डाळ काढलेली होती साईडला ती डाळ सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. सोबतच थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आता आपल्याला यामध्ये ह्याच वाटणामध्ये मी सुके मसाले सुद्धा घालून घेत आहे. यामध्ये मी हळद, तिखट आणि कांदा लसूण मसाला आणि सोबतच धने घालून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे अख्खे धने असेल तर ते अख्खे धने तुम्ही ह्या मसाल्यासोबत भाजून घेतले तरी सुद्धा काही हरकत नाही, नसेल तर धना पावडर ही नंतर घालायची. या वाटणामध्ये मसाला घालताना हा कांदा लसूण मसालाच घालायचा आहे, इतर कुठलाही गरम मसाला यामध्ये घालायचा नाही. कांदा लसूण मसाल्याने ह्या आमटीला चव खूप छान येते. आता हा सर्व मसाला पाणी घालून आपण चांगला बारीक वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान असा बारीक हा मसाला वाटून झालेला आहे. यानंतर आता आपलं पुरणही चांगलं शिजलेलं आहे. आता एका चाळणीमध्ये काढून हे पुरण मी बारीक करून घेते आणि यामध्ये मी जायफळ, इलायची आणि थोडीशी सुंठ पावडरची पावडर सुद्धा घातलेली होती. आता ही सर्व जी डाळ आहे ती मी अशा प्रकारे वाटून घेणार आहे आणि एका भांड्यामध्ये ती आपल्याला साईडला करून घ्यायची आहे. पुरणपोळ्या आपण सर्वात शेवटी करणार आहोत. बघू शकता तुमच्याकडे पुरण वाटण्याचं जर मशीन असेल तर त्याने सुद्धा वाटलं तर काही हरकत नाही. तोपर्यंत आपला भाताचा आणि भाजीचा कुकर सुद्धा झालेला आहे. तर हे बटाटे आपल्याला काय करायचं आहे, सोलून याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. भाजी करण्याआधी मी बेसनाचं पीठ हे भिजवून घेत आहे, म्हणजेच भज्यांचं पीठ भिजवून घेते. त्यासाठी जितके भजे करायचे तेवढं बेसन घ्यायचं, मीठ घालायचं, हळद घालायची, ओवा घालायचा आणि हे सर्व मिश्रण आपण सर्व भिजवून ठेवायचं आहे. तांदळाचं जर पीठ असेल तर यामध्ये थोडंसं चमचाभर तांदळाचं पीठ घातलं तरी सुद्धा काही हरकत नाही, पण नाही घातलं तर असे सुद्धा ही भजे खूप छान लागतात. पण तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच तांदळाचं पीठ तुम्ही यामध्ये घालून घ्यायचं आहे. सर्व जे बेसन आहे ते माझं चांगलं एकजीव करून झालेलं आहे. आता यानंतर मी भाजीला फोडणी देऊन घेते. त्यासाठी एका कढईमध्ये तेल घालायचं आणि त्यामध्ये जिरं मोहरी घालून कांदा घालून घ्यायचा आणि तो चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. मस्त छान असा आपला कांदा तुम्ही बघू शकता छान परतला जात आहे. आता कांदा हा चांगला परतला गेलेला आहे. यानंतर यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालून घ्यायची. तिलाही मिनिटभर चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर हळद आणि हिंग घालायचा, तेही ह्या मिश्रणात चांगलं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण सोलून घेतलेले आणि फोडी करून घेतलेले बटाटे घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं आणि सोबतच वरतून कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची आहे. आणि सर्व भाजी ही चांगली एकजीव करून घ्यायची आहे. भाजी ही चांगली एकजीव झाल्यानंतर यावर आपल्याला खोबऱ्याचा किस घालायचा आहे. म्हणजे सुका खोबरं जे आहे ते मी किसून घेतलेलं होतं आणि ते नंतर यावर घालून घेतलेलं होतं. भाजी तयार झालेली आहे. आता मी वरणाला फोडणी देऊन घेतली. वरणाला फोडणी देण्यासाठी अद्रक, लसूण आणि टोमॅटो घालून परतवून त्यामध्ये शिजलेली डाळ घातलेली आहे आणि एक उकळी काढून घेतलेली आहे. आता यानंतर आपण कटाची आमटी करून घेणार आहोत. आमटीसाठी मी इथं कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल चं प्रमाण जरा हे जास्त घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जिरं मोहरी घालून हा आपण वाटलेला मसाला घालून घ्यायचा आणि त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजेच ह्या मसाल्यातलं जे आहे ते सर्व पाणी हे निघून गेलेलं पाहिजे, म्हणजे मसाला हा चांगला परतला जातो. मला थोडं यामध्ये तिखट कमी वाटलं म्हणून मी परत यामध्ये 2 चमचे तिखट घालून घेतलेला आहे आणि परत सर्व मसाला चांगला परतून घेतलेला आहे. थोड्या थोड्या वेळानंतर मी हा मसाला हलवत राहिले होते. आता मसाला चांगला भाजला गेलेला आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालून आपल्याला आमटीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. म्हणजे आमटी किती पातळ किती घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून घ्यायची आणि आमटीला चांगली उकळी फुटू द्यायची आहे. आता आमटी मी बाजूच्या गॅसवर ठेवून तिला उकळी आणून घेत आहे. तोपर्यंत आता आपण इथे पापड आणि भजे तळून घेऊया. या इथं तुमच्याकडे जे काही पापड असतील ते सर्व तळून घ्यायचे आहे. माझ्याकडे तांदळाचे पापड, बिबड्या, नागलीचे पापड, सोबतच कुरडई सुद्धा होती, त्यामुळे मी हे सर्व पापड छान मस्त प्रकारे तेल गरम होऊ देऊन मग तळून घेतलेले आहे. जवळपास सर्व स्वयंपाक हा माझा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, फक्त आता भजे बाकी आहेत, तर पापडही तळून झालेले आहेत. त्यानंतर आता जिथं आपण ते भज्यांचं पीठ होतं त्या पिठामध्ये मी चवीनुसार मीठ आणि तिखट आणि थोडी कोथिंबीर घालून पुन्हा एकजीव करून मला बटाट्याचे आणि कांद्याचे भजे करायचे होते, त्यामुळे मी कांदा बारीक चिरून घेतला आणि बटाट्याच्या स्लायसेस करून घेतलेला आहे. आता ह्या बेसनामध्ये बुडवून, भज्यांच्या पिठामध्ये बुडवून याचे आपण भजे काढून घेणार आहोत. भज्यांना हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे चांगले तळून घ्यायचे आहे. भजे अगदी मऊसूत झालेले होते. यामध्ये मी सोडासुद्धा घातलेला नव्हता, पण तरीसुद्धा भजे हे अगदी मऊसूद झालेले होते. भज्यांचं पीठ जे आहे ते थोडंसं हलकंसं पातळ आपल्याला ठेवायचं आहे. पातळ म्हणजे एकदम पातळ नाही करायचं, हलकंसं पातळ ठेवून हे सर्व भजे आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्यानंतर मी कांद्याचे भजेसुद्धा तळून घेतलेले होते. आता ही सर्व स्वयंपाकाची तयारी होते तोपर्यंत कणिकही इतकी छान मुरलेली होती. तुम्ही व्हिडिओत बघू शकता, अगदी मस्त अशी लवचिकता ह्या कणिकेमध्ये आहे. आता हिला तेल लावून चांगली आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ही कणिक आपल्याला 2-3 वेळेस अशी आपटून घ्यायची आहे, जेणेकरून पीठ हे हलकं होतं आणि पोळ्याही चांगल्या ह्या फुगतात. कणिक चांगली मळून झालेली आहे. आता आपण पोळी किती छोटी मोठी करणार आहोत त्यानुसार गोळे तयार करून घ्यायचे आणि पुरणाच्या पोळ्या लाटण्यासाठी या घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता मी मध्ये गोळा ठेवून आजूबाजूने त्याला थोडं लांबून करून घेतलं, म्हणजे जेणेकरून मागची साईड ही जाड राहील आणि त्यामध्ये गोळा ठेवून सर्व गोळा हा झाकून घेतलेला आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता एका साईडने आपल्याला लाटायचे आणि दुसऱ्या साईडने पोळी ही वर न्यायची आहे. तुम्ही बघू शकता संपूर्ण पोळी ही काही सेकंदातच माझी ही लाटली गेलेली आहे. बघा सर्व प्रकारे मस्त अशी छान पोळी ही लाटली गेलेली आहे. आता हिला आपण भाजून घेऊया. मी ज्यावेळेस पुरणाची पोळी शेकत असते त्यावेळेस त्याला मी कधीच तूप लावत नाही, कारण तुपाने काय होतं की वास सुटतो. तूप तव्या टाकल्यानंतर ते जळतं आणि मग त्याचा वास येतो आणि मग करणारीलाच ती पोळी खावीशी नाही वाटत. म्हणून मी सुरुवातीला थोडंसं तेल लावून पोळी शेकून घेते आणि ज्यावेळेस आपण पोळी ही खाण्यासाठी घेतो त्यावेळेस मी ह्या पोळीला तूप लावून घेते. अशाच प्रकारे ह्या सर्व पोळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. सर्व पोळ्या ह्या करून झालेल्या आहेत. आता संपूर्ण गरम गरम स्वयंपाक हा तयार झालेला आहे आणि गरमागरम पुरणपोळीसोबत हा सर्व जो बनवलेला स्वयंपाक आहे हा फस्त करायचा आहे. तर मग आज तुम्हाला मी दाखवलेली ही गुढीपाडवा स्पेशल रेसिपी आवडली की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ही केलेली नियोजनबद्ध पद्धतीने ही जी थाली आहे ही तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हो, कमेंट करायला तर मी तुम्हाला सांगितलेच आहे. सोबतच तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हाही अशा स्पेशल रेसिपी अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि सर्वात आधी तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकाल. सोबतच मित्रमैत्रीण जे काही तुमचे रिलेटिव्ज असतील त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक अशाच छानशा रेसिपीसोबत.